श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजपासून आपण बनवतो ब्लॉग. तर आज आपण पहिल्यांदा सुरुवात करणार आहे. हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर आज आपण रेसिपी करणार आहे. तर हे बघू शकताय तुम्ही रेसिपी. तर आज आपण बनवणार आहे टॅमॅटोचं सार आणि भाकरी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी दोघांसाठीच बनवते टॅमॅटो सार, कारण आम्ही दोघंच आहे. तर त्याच्यासाठी आपण 3 ते 4 टॅमॅटो, 3 घेतलेत मी. तर 3 टॅमॅटो घेतलेत. एका कढईमध्ये आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर त्याच्यात आपण ते उभे काप केलेले ते टॅमॅटो त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि एक वाफ काढून घ्यायची. तर एक वाफ काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात एका काढून ठेवायचे, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये लसूण आणि चिंच घालायचे. लई काही जास्त लागत नाही त्याला साहित्य वगैरे, थोड्या साहित्यामध्ये होऊन जातं ते. आणि लसूण घातलेला आहे आपण, चिंच घातलेली आहे, हळद पावडर घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. तर एवढंच लागतं आपल्याला, जास्त काही लागत नाही. आणि जर आपल्याला तिखट हवं असेल तर आपण त्याच्यात चटणीसुद्धा आपली घरची ॲड करू शकतो. तर आपण हिंग सांगायचं राहिला माझा, हिंग टाकलेलं आहे थोडं. तर हे बघू शकता तुम्ही, मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आपण, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मसाला असा बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची टॅमॅटोची, त्यांनी सगळं आपण साहित्य केलेलं ना त्याचं मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि जे आपण पेस्ट बनवलेली आहे ती तेलामध्ये ओतून घ्यायची. ओतल्यानंतर आपण ती परतून व्यवस्थित एकजीव करून घ्यायची, तेल सुटेपर्यंत परतवायची आणि एक वाफ काढून घ्यायची त्याची. वाफ काढल्यानंतर पूर्ण वास वगैरे सुगंध खूप छान येतो. एकदा नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही बघू शकता. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर आपल्या शॉर्ट व्हिडिओला जसं तुम्ही सपोर्ट करता तसंच ब्लॉगलासुद्धा करावं हीच इच्छा आहे आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही बघू शकताय. आणि मला व्हॉइस ओव्हर देता येत नाही, मी पहिलाच ब्लॉग बनवला आहे, त्याच्यामुळे समजून घ्या काय चुकत असेल तर. तर 5 मिनटं आपण दणदणून एक उकळी काढलेली आहे त्याची. आणि जे आपण मिक्सरमध्ये पाणी मसाला टाकल्यानंतर राहिलेलं ते मसाला वगैरे, तर ते आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून ॲड केलं. पाणी दुसरं त्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. जे आपण टॅमॅटो वाफवून घेतलेले आहे तेच पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. जर आपल्याला वाटलं की कमी पडतं पाणी तर आपण दुसरं वापरू शकतो त्याच्यामध्ये पाणी. आणि मीठ चवीनुसार टाकायचं आपल्याला. तर आपण ते एक उकळी आलेली आहे तर आपण दुसऱ्या गॅसवर ते ठेवायचं आणि परत भाकरी करायला मी घेतलेली आहे. तर दोघांपुरत्याच भाकरी करायच्या होत्या. तर हे मक्याच्या भाकरी आहेत. तर मला नक्की सांगा भाकरी कशा झाल्यात त्या. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तुम्ही बघू शकताय भाकरी.
आपण भाकरी करायची आहे, तर मक्याची भाकरी आहे. तर हे सासूबाईंनी तिकडून दळून दिलं होतं पीठ वगैरे. तर ही बघू शकता तुम्ही भाकरी भाकरी करून घेतलेल्या आहेत मी आणि मला येतात तशा मी केलेल्या आहेत भाकरी, बघू शकता तुम्ही. आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी झालेली आहे भाकरी, तुम्हाला आवडली का भाकरी. तर आणि कमेंट करून मला नक्की सांगा की मी ब्लॉग बनवू की नको, कारण शॉर्ट व्हिडिओ मी बनवतेच आहे, पण त्याला प्रेम देता तसंच ह्याला पण प्रेम द्या आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता भाकरी मला जास्त काही तवा म्हणजे गॅस मोठा केला नव्हता, मी विसरले होते व्हिडिओच्या नादात की आपला गॅस मोठा करायचाच राहून गेला होता, म्हणून ती भाकरी थोडी पचलेली नव्हती, तरीसुद्धा मी उलटलेली भाकरी. आणि तीनच भाकरी करायची होत्या, कारण दोघांना, त्यांना दोन करायच्या होत्या आणि मला एक करायची होती, त्याच्यामुळे मी तीनच भाकरी केलेल्या आहेत आमच्या दोघांपुरत्या. तरी भाकरी वगैरे मी छानपैकी करून घेतलेल्या, मक्याच्या भाकरी आहेत त्याच्यामुळे ह्या भाकरी अशा होतात, पिवळसर दिसतात. आणि बघू शकता तुम्ही कशी छान वगैरे भाजलेली आहे भाकरी. तर मी दुसरीसुद्धा करून घेतली भाकरी आणि त्यालासुद्धा पाणी वगैरे लावून परतून घेते. आणि तुम्ही सांगा मला नक्की कसे झालेले आहेत भाकरी कमेंट करून. आणि तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडतील का हे सुद्धा नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि मला व्हॉइस ओव्हर देता येत नाही तरीसुद्धा दिलेला आहे, प्रयत्न केला आहे तर समजून.